नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रमैत्रिणींनो, गेल्या एपिसोडमध्ये अंदमान यात्रा तुम्हाला आम्ही घडवली. आज गोव्याची सफर करूया. तिथली लाल माती, निळा समुद्र, हिरवी वनश्री, शुभ्र चांदणं हे सगळं सगळं पाहूयात. <laughs> छायाचित्रणामधून नाही बरं का, तर बाकीबाब अर्थात आपले लाडके कवी the poet बा.भ.बोरकर यांच्या चित्रदर्शी कवितेतून. अगदी लक्षपूर्वक ऐका हां, प्रत्येक कडव्यातील गोडी तुम्हाला अनुभवता येईल. कवितेचं शीर्षक माझ्या गोव्याच्या भूमीत. माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे, कड्या कपारी मधोनी घट फुटती दुधाचे. माझ्या गोव्याच्या भूमीत आंब्या फणसांची रास. माझ्या गोव्याच्या भूमीत आंब्या फणसांची रास, फुली फळांचे पाझर, फळी फुलांचे सुवास. माझ्या गोव्याच्या भूमीत आंब्या फणसांची रास, फुली फळांचे पाझर, फळी फुलांचे सुवास. माझ्या गोव्याच्या भूमीत वनश्रीची कारागिरी. माझ्या गोव्याच्या भूमीत वनश्रीची कारागिरी, पाना फुलांची कुसर, पशुपक्ष्यांच्या किनारी. माझ्या गोव्याच्या भूमीत उन्हाळ्यात खारा वारा. माझ्या गोव्याच्या भूमीत उन्हाळ्यात खारा वारा, पावसात दारापुढे सोन्या चांदीच्या रे धारा. पावसात दारापुढे सोन्या चांदीच्या रे धारा. माझ्या गोव्याच्या भूमीत येते चांदणे माहेरा. माझ्या गोव्याच्या भूमीत येते चांदणे माहेरा, ओलावल्या लोचनांनी भेटे आकाश सागरा, भेटे आकाश सागरा. माझ्या गोव्याच्या भूमीत चाफा पानाविण फुले. माझ्या गोव्याच्या भूमीत चाफा पानाविण फुले, भोळा भाबडा शालीन भाव शब्दाविण बोले. माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या साळीचा रे भात. माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या साळीचा रे भात, वाढी आईच्या मायेनं सोनं केवड्याचा हात, सोनं केवड्याचा हात. माझ्या गोव्याच्या भूमीत सागरात खेळे चांदी. माझ्या गोव्याच्या भूमीत सागरात खेळे चांदी, आतिथ्याची अगत्याची साऱ्या षड्रसांची नांदी, साऱ्या षड्रसांची नांदी. माझ्या गोव्याच्या भूमीत जिव्या सुपारीचा विडा, अग्निदिव्यातून हसे पाच पोवळ्यांचा चुडा. अग्निदिव्यातून हसे पाच पोवळ्याचा चुडा.
माझ्या गोव्याच्या भूमीत काळे काजळाचे डोळे. माझ्या गोव्याच्या भूमीत काळे काजळाचे डोळे, त्यात सावित्रीची माया जन्मजन्मांतरी जळे. माझ्या गोव्याच्या भूमीत लाल माती निळे पाणी. माझ्या गोव्याच्या भूमीत लाल माती निळे पाणी, खोल आरक्त घावात शुद्ध वेदनांची गाणी, शुद्ध वेदनांची गाणी. माझ्या गोव्याच्या भूमीत खडगा जडावाची मूठ. माझ्या गोव्याच्या भूमीत खडगा जडावाची मूठ, वीर शृंगाराच्या भाळी साजे वैराग्याची तीट. माझ्या गोव्याच्या भूमीत उंच धूड देवळांचे. माझ्या गोव्याच्या भूमीत उंच धूड देवळांचे, ताजमहाल भक्तीच्या अश्रुतल्या चांदण्याचे. माझ्या गोव्याच्या भूमीत तृणी सुमनांचे गेंद. माझ्या गोव्याच्या भूमीत तृणी सुमनांचे गेंद, सिद्ध कुणब्यांच्या तोंडी शुद्ध सौंदर्याचे वेद. माझ्या गोव्याच्या भूमीत, माझ्या गोव्याच्या भूमीत सुखाहुनी गोड व्यथा. माझ्या गोव्याच्या भूमीत सुखाहुनी गोड व्यथा, रामायणाहुनी थोर मूक उर्मिलेची कथा. माझ्या गोव्याच्या भूमीत सारा माझा जीव जडे. माझ्या गोव्याच्या भूमीत सारा माझा जीव जडे, पुरा माझ्या कवनांचा गंध तेथे उलगडे, गंध तेथे उलगडे. मित्रमैत्रिणींनो, कविता तर तुम्हाला नक्कीच आवडलेली असेल. कवी बा.भ.बोरकर यांच्या स्मृतींना अभिवादन करूया. आणि तुम्हाला एक नेहमीप्रमाणेच विनंती, सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करा. भेटूयात अशाच एखाद्या छानशा कवितेबरोबर. नमस्कार.